अवकाळी पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे हाल केले. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात काल रात्री चार ते पाच तासांपर्यंत मुसळधार पाऊस झाला. कोल्ही, गवळी आणि आव्हा गावात तर ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. या पावसामुळे कपाशी आणि मका पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांचे स्वप्नभंग झाले. पीक भिजून गेल्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत आणि त्यांनी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. या संदर्भातील अधिकची माहिती आमचे बुलढाण्यातील प्रतिनिधी शिवाजी मामणकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत घेतली आहे. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात अक्षरशः काल रात्री जवळपास पाच ते चार घंटे या ठिकाणी जबरदस्त पाऊस पडलेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचं अक्षरशः पूर्ण शेती या ठिकाणी खरडून गेलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की या ठिकाणी जी शेती आहे ती संपूर्ण या ठिकाणी खरडून गेलेली आहे आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जो शेतकरी आहे शेतकऱ्यांनी आता सध्या कापणीची वेळ होती, मका असो किंवा कपाशीला या ठिकाणी कपास आलेला आहे, मात्र तो संपूर्ण या ठिकाणी भिजून गेल्याचं सुद्धा या ठिकाणी मग शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि शेतकऱ्यांकडनं या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी सुद्धा या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जे नुकसानग्रस्त आहे ते शेतकरी, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मला,
अ, काल रात्री तीन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत चार घंटे असा पाऊस, महापूर म्हणजे त्याला महाभयंकर असं मोठं दृश्य या पिंपळगाव देवी ह्या शिवारात घडलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण शेतकऱ्याच्या हाती येणारा माल काही क्षणातच पूर्ण पाण्यात विसरून गेला आहे. तरी अ, शेतकऱ्याच्या वतीनं असं म्हणणं आहे माझं की तलाठ्यांनी आणि ग- मंडळ अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करून आम्हाला आर्थिक मदत करण्यात यावी.
काय काय सांगाल, काय मागणी आहे तुमची,
दादा, आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. आमचा आणि पन्नास क्विंटलचा गंज एक रातोरात दोन वाजता पाऊस एकाएकी चालू झाला आणि आम्ही घरातच असल्यामुळे आम्हाला सुधीही आली नाही. त्या गंजाला आम्हाला सकाळी गेलो तर रेतीचा ढीग दिसाला. आम्ही चत्ता पाहून दंग झाले.
काय काय सांगाल मला,
हा साहेब, आमचा आम्ही मकाचा मकाचा गंज मोठा झाकून ठेवलेला होता. रात्री दोन वाजेला पाऊस चालू झाल्यामुळे तो पूर्ण मकाचा गंज पूर्ण वाहून गेला. त्यामुळं त्यामुळे आम्हाला आर्थिक मदत मिळावी.
काय किती नुकसान झालं तुमचं?
आमचं चाळीस क्विंटल मकाचं नुकसान झालेलं आहे आणि हरभरा पण पेरलेला होता. हरभऱ्याच्या ठिकाणी पूर्ण नदीतला गाळ येऊन बसला. त्यामुळे आम्हाला आर्थिक मदत, नुकसान भरपाई मिळण्यात यावी.
तसेच या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी बुलढाणा मतदारसंघाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आणि तात्काळ एक लाख रुपयांची मदत जाहीर केली. तसेच यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या शेतकऱ्यांना नेहमी कर्जमाफी कशी द्यावी या विधानावरही जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. आमचे प्रतिनिधी शिवाजी मामणकर यांनी या संपूर्ण प्रकरणावर आमदार Sanjay Gaikwad यांच्याशी संवाद साधला आहे. मात्र त्यापूर्वी अजित पवारांचं ते वक्तव्य ऐकूया.
सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली, आता पुन्हा माझ्या आयटीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ.
माझं काल काही शेतकरी नेत्यांशी बोलणं झालं. दर दोन तीन वर्षांनी आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफीचा विषय काढतो. कर्जमाफी करून तुम्ही किती कर्जमाफी करता? एका शेतकऱ्याचे चाळीस हजार असतात, पन्नास हजार, लाख दोन लाखाच्या पलीकडे कर्जमाफी असते का? पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही दुष्काळग्रस्त शेतकऱ्याला इतकं समृद्ध करा, त्याच्या त्याच्या शे-, शेतीकरता काही शेती उपयोगी गोष्टी करा, अ, सिंचनाची सोय करा, जेणेकरून त्याला कर्ज मागायची वेळ झाली नाही पाहिजे. दरवर्षी स-, खरं आहे, सरकारला कर्जमाफी पुरत नाही. मग त्या शे-, सिंचनाची, आता आमचा मोताळा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका आहे. या तालुक्यात सगळ्यात जास्त सिंचनाची सोयीची गरज आहे, पण सिंचनाचा पैसा जिकडे नाही तिकडे जातो. मग तुम्ही ज्या ठिकाणी दुष्काळ पु-, सारखा असतो तिकडे काम करा ना. तो शेतकरी कशाला तुम्हाला भीक कर्जाची भीक मागायला येणार आहे आणि कशाला हात जोडणार आहे की आमची माफी करा म्हणून? अरे तो इतका सक्षम होईल की तो तुम्हाला पैसे देईल ब-, ब-, बँकेत ठेवायला, पण त्याला समृद्ध करा.
अजित पवारांच्या वादग्रस्त वक्तव्यावर Sanjay Gaikwad यांनी सिंचनाचा पैसा जिकडे दुष्काळ आहे त्या ठिकाणी न जाता दुसरीकडे जात असल्याचा आरोप केलाय. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना सिंचनाचा पैसा वेळेत दिल्यावर शेतकरी प्रशासनाकडे कशाला कर्जाची भीक मागेल, उलट ते सक्षम होऊन सरकारलाच पैसे देतील असं Sanjay Gaikwad यांनी यावेळी म्हटलंय. आता प्रश्न इकडे शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त भरपाईचा आहे. शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की शासनाने तातडीने मदत करावी. त्यामुळे आता शासन शेतकऱ्यांच्या या संकटाकडे किती लवकर लक्ष देतं आणि मदतीचा निर्णय प्रत्यक्षात कधी घेतले जातील हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं आयुष्य पुन्हा एकदा ओलं करून टाकलंय.